ती सुपरमॅन पिता आणि सुपर फ्लॉप यंत्रणेची बातमी येते Gadchiroli मधनं. भामरागड तालुक्यामधील बंगाडी गावातल्या बापलेकीचा एक व्हिडिओ समोर आलाय. चिमुकल्या लेकीसाठी पित्यानं जीवाचा धोका पत्करून तुडुंब भरलेले नाले आणि ओलांडत प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावं लागलेलं आहे. तिला मलेरिया झाल्याचं स्पष्ट झालं. लेकीला खांद्यावरती घेत तुडुंब भरलेल्या नाल्यातनं त्यांनी आरोग्य केंद्र गाठलं. अतिदुर्गम, आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त Gadchiroli जिल्ह्यामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी रस्ते, नदी नाल्यांवरती पूलच नाही आहेत आणि त्यामुळे नागरिकांना जीवाचा धोका पत्करून तुडुंब भरलेल्या नाल्यातनं प्रवास करावा लागतो. पुन्हा एकदा हे चित्र या निमित्तानं समोर आलेलं आहे. Gadchiroli मधली ही घटना आहे, भामरागडमधली ही घटना आहे, ज्या ठिकाणी एका पित्याला जीवाचा धोका पत्करून अशा पद्धतीनं लेकीला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन जावं लागलं. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिला मलेरियाचं निदान झालेलं आहे. Gadchiroli च्या भामरागडमधली परिस्थिती, तुडुंब भरलेल्या नाल्यामधनं या पित्याला आपल्या लेकीला घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावं लागलेलं आहे. आणि याच विषयी प्रतिक्रियेसाठी मंत्री धर्मराव बाबा आत्राम सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. आत्रामजी, ही दृश्य आपल्या समोर आहेत, याच्याविषयी आणखी काही बोलायला नको, पण प्रश्न हा पडतो की या पित्यावरती ही अशी वेळ का आली? यंत्रणा इतकी कुचकामी आहे का?
नाही नाही, असं काहीच नाही आहे. यंत्रणा कामावर आहे, सगळे लोक कामावर आहेत, सगळे रस्ते आहेत तिथे. रस्ते नाही म्हणून असं का त्या भामरागड तालुक्यामध्ये असं काहीच नाही आहे. बेली ब्रिजचं काम सुद्धा सुरू आहे आणि ते लवकरच पूर्ण होणार आहे. आपल्याकडे जवळजवळ त्या भामरागड लहानसा तालुका, त्याच्यामध्ये 5 PHC आहेत, एक ग्रामीण रुग्णालय आहे, एक बाबा आमटेंचा दवाखाना सुद्धा आहे आणि त्यासोबत आपल्याला सगळे फॅसिलिटीज आहेत. थोडाफार त्रास झाला असेल त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु सगळं व्यवस्था आहे. PHU आहेत, ANM centres आहेत प्रत्येक.
नाही नाही, हे बघा, हे बघा मंत्री महोदय, हे बघा, हे बघा, हे बघा, ही जी दृश्य आपण बघतोय ना, ती दृश्य तुम्ही बघितली आहेत की नाही बघितली आहेत मला कल्पना नाही, त्यामुळे मी तुम्हाला आधी त्याचं कन्फर्मेशन घेतो.
हां हां
तुम्ही दृश्य बघितली आहेत का आत्रामजी?
नाही नाही, मी बघितलं नाही.
बरं, म्हणून तुम्ही म्हणू शकताय थोडंफार जे काही झालेलं आहे त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो म्हणून तुम्ही म्हणू शकताय, कारण माणूस म्हणून लाज वाटेल असा हा सगळा प्रकार आहे.
हां,
बघा, नाल्याचं पाणी आहे, त्यामधनं एक बाप आपल्या मुलीला घेऊन चाललाय, ती आजारी आहे बहुधा, त्याला माहिती नाही तिला काय झालंय, तिचं निदान करावं यासाठी तो प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन चाललाय. अशी दृश्य आहेत. थोडंफार झालं असेल असं म्हणता येणार नाही आत्रामजी, तुम्ही मंत्री आहात, जबाबदारीने आपण या सगळ्यावरती भाष्य करूयात.
नाही, तेच मला सांगत आहो की बेली ब्रिजचं तिथे मंजूर आहे, ते बेली ब्रिजचं काम सुरू आहे. ते बाहेरून टेक्निकली ते बेली ब्रिजचं जे वरचं जे साहित्य आहे ते यायला त्याला वेळ लागतो. ते त्या दृष्टिकोनातून ते लवकरच ते ब्रिज होईल. परंतु पुष्कळसे त्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये काम झालेले आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये ANM centre आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण त्या भागामध्ये आपला PHU आहेत, PHC आहेत, हे सांगितलंच आहे मी. ठीक आहे, ते त्याला हे झालं असेल त्याबद्दल मी बोललोच आहे आणि त्या दृष्टीने आपण त्याला जे काय झालं असेल ते आपण योग्य ते आपण कारवाई करू पुढे.
नाही, तुम्ही या सगळ्या प्रकाराची माहिती घेतलेली आहे का मुळात? हा यातला महत्त्वाचा प्रश्न.
नाही नाही नाही, आता तुम्ही विचारल्यानंतर मला माहीत झालं ना. आता मी आलो काल.
बरं, तुम्हाला याच्याबद्दलची कल्पना नव्हती.
हां हां, कल्पना नव्हती ना. मी माहिती घेऊन मी आता कारवाईला लागतो आता ताबडतोब, असं आहे.
धन्यवाद, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. अपेक्षा करूयात की तुम्ही माहिती घेतल्यानंतर सुद्धा परिस्थिती थोडीशी बरी होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद आत्रामजी या प्रतिक्रियेसाठी.